पंकजाताई गोपीनाथ मुंडे राजकीय क्षेत्रात ज्या नेत्याविषयी सर्वात जास्त माहिती घेतली जाते असं हे नाव. सोशल मीडियावर लवकर व्हायरल होणारं नाव म्हणजेच पंकजाताई मुंडे. मित्रांनो, आज महाराष्ट्रात कोण कुठल्या खात्याचा मंत्री आहे हे जर तुम्हाला विचारलं तर लवकर सांगता येणार नाही. पण देवेंद्र फडणवीस व पंकजाताई मुंडे यांचा चेहरा महाराष्ट्रातील जनतेसमोर वारंवार येतो. बाकी मंत्री त्यांच्या जिल्ह्यापुरतेच मर्यादित राहिलेले आहेत. सर्वसामान्य जनतेशी या मंत्र्यांची नाळ अजून जुळलेली नाही. पूर्वी महाराष्ट्राचा बिहार म्हणून ओळखला जाणारा बीड जिल्हा आज बराच बदलला आहे. या जिल्ह्याने महाराष्ट्राला तगडे नेते दिले. क्रांतिसिंह नाना पाटील, विमलताई मुंदडा, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांचे राजकारण बीडमधून फुलले. कालांतराने मुंदडा, मुंडे, महाजन हे तगडे नेते काळाच्या पडद्याआड गेले. आता बीडला कुणी वाली नाही असं कार्यकर्त्यांना वाटत असतानाच पंकजाताई मुंडे व धनंजय मुंडे या नेत्यांनी बीडची धुरा हाती घेतली. मित्रांनो, प्रत्येक घराला जसा भाऊबंदकीचा छाप असतो तसा मुंडे फॅमिलीलाही आहे. आज धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांच्यातील भाऊबंदकी महाराष्ट्राला नवीन राहिलेली नाही. दोघे भाऊ बहीण आज वेगवेगळ्या पक्षात सर्वोच्च पद भूषवत आहेत. पंकजाताई मंत्री आणि भाऊ धनंजय विरोधी पक्षनेते आहेत. उद्या सत्ता कुठल्याही पक्षाची आली तरी परळी शहराचा एक मंत्री कायम राहणारच अशी परिस्थिती सध्या आहे. पंकजाताई व धनंजय मुंडे यांची वाट आज वेगवेगळी आहे. बीड जिल्ह्यानेही ही भाऊबंदकी आता मान्य केली आहे. तुम्ही भांडा किंवा एकत्र या, पण जिल्ह्याचा विकास करा अशी अपेक्षा मुंडे बंधू भगिनींकडून सर्वसामान्य मतदार व्यक्त करीत आहेत. मित्रांनो, दोन दिवसांपूर्वी पंकजाताई व डॉक्टर pritam Munde यांनी परळी वैजनाथ शहरात सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला. या सोहळ्याला मुख्यमंत्र्यांसह अभिनेता अक्षय कुमारही हजर होते. या सोहळ्यानं दुष्काळात होरपळलेल्या तब्बल एकोणऐंशी वर वधूपित्यांना आधार मिळाला. अक्षय कुमारने सामाजिक कर्तव्य पार पाडत प्रत्येक नवरीला एक लाख रुपये दिले. यावेळी तब्बल एक कोटीचा निधी हुतात्मा जवानांना अक्षय कुमारने दिला. परळीचा हा सोहळा खऱ्या अर्थाने सर्वांसाठीच फायद्याचा ठरला. पंकजा मुंडे यांच्या राजकीय नेतृत्वाची चुणूक या निमित्ताने महाराष्ट्राला पाहायला मिळाली. बहीण खासदार डॉक्टर pritam Munde याही आता राजकारणात चांगल्याच रुळल्या आहेत. दसरा मेळाव्यातही मोठी गर्दी जमवून दोघा बहिणींनी समाजातील अस्तित्व दाखवून दिले होते. दसरा मेळावा व परळीचा सामुदायिक विवाह सोहळा यानिमित्त पंकजाताईंची अक्षय म्हणजेच न संपणारी वाटचाल सुरू राहील असं राजकीय जाणकारांनी म्हटलं आहे. मित्रांनो, राजकीय घडामोडींची माहिती वेगळ्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. आम्ही पूर्ण खात्री करूनच व्हिडिओ बनवत असतो. आपणास जर आमचे चॅनल आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करून लाल रंगातील सबस्क्राईब हे बटन जरूर दाबावे. धन्यवाद.